आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Bhajpa आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणात मोठा खुलासा झालाय. सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच त्यांना संपवण्यासाठी सुपारी दिली असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणात गुन्हे शाखेने सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन खून केल्याचं उघड झालंय. याबाबत अधिकची माहिती अशी की आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्याच बायको मोहिनी वाघ हिने सुपारी दिली होती. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत मोहिनी वाघ यांचे प्रेम प्रकरण होतं. या प्रेम प्रकरणात सतीश वाघ आडवे येत असल्याने त्यांना 5 लाखाची सुपारी देऊन संपवण्यात आलं. याबाबतची कबुली मोहिनी वाघ यांनी पोलिसांकडे दिली आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणात मोठा खुलासा केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 5 जणांना अटक केली आहे. या प्रकरणी अक्षय जवळकर याला सुपारी देण्यात आली असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. भाजपा आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं 9 डिसेंबरला पहाटे अज्ञात व्यक्तींकडून अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना चारचाकी गाडीतून अज्ञातस्थळी नेण्यात आलं. सतीश वाघ यांचे अपहरण केल्यानंतर 10 ते 15 मिनिटातच आरोपींनी सतीश वाघ यांचा गाडीतच खून केला असल्याची माहिती समोर आली आहे. वाघ यांना तब्बल 72 वेळा चाकूने भोसकण्यात आलं होतं. सतीश वाघ यांच्या गळ्यावर सर्वाधिक वार करण्यात आले असून पाठीवर देखील वार करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. वाघ यांचा जीव गेल्यानंतर आरोपींनी मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जन स्थळी फेकून दिला. सायंकाळी त्यांचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळला. त्यांनी याबाबत उरळी कांचन पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला होता.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.